नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण चौथा अध्याय देवी भागवताचा पाहतोय. त्याच्यामध्ये सत्यवती, शंतनू व गंगा यांची भेट. आपण काल अष्टवसूंचा तर वृत्तांत पाहिलाच. शंतनू व गंगा भेट आणि अष्टवसूंचा वृत्तांत. सूत पुढे सांगू लागले, ऋषीजन हो, शंतनू राज राज्यकारभार पाहत असताना एकदा गंगेच्या काठावरील प्रदेशात शिकारीसाठी गेला. फिरता फिरत असताना त्याच्या दृष्टीस एक तरुण तरुणी पडली. ती अत्यंत सौंदर्यवती होती. तिला पाहून राजाला असे वाटले की वडील वडिलांनी ज्या स्त्रीबद्दल सांगितले होते ती हीच असेल का? राजाची दृष्टी तिच्यावर खिळून राहिली आणि त्याच्या शरीरावर रोमांच उभे राहिले. तिनेही ओळखले की हा पूर्वजन्मीचा महाभीष राजाच आहे. तशी ती त्याच्या समोर जाऊन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. तिला पाहताच राजा आनंदित झाला व तिला म्हणाला, हे देवी, कोण आहेस तू? देवी, मनुष्य, गंधर्व, गंधर्वी, नागकन्या की अप्सरा? कुणीही असलीस तरी स्मितमुखी स्त्रिये, तू माझी पत्नी हो. सूत म्हणाले, ती गंगा आहे हे शंतनूला समजले नाही, पण तिने मात्र निश्चित ओळखले होते. तो पूर्वीचा महाभीषच आहे. राजाचे मनोगत ऐकल्यावर ती म्हणाली की हे राजा, तू प्रतिपाचा मुलगा आहेस हे मी जाणते आणि तुझ्यासारखा पती कुठली शहाणी स्त्री नाकारील. पण माझी एक प्रतिज्ञा आहे, ती तू ऐक. ती मान्य असेल तरच मी तुझ्याशी लग्न करेन. ती प्रतिज्ञा अशी, माझी कोणते माझे कोणतेही कार्य पाहून तू मला दुरुत्तर दुरुत्तर करावयाचे नाही. मग ती गोष्ट तुला आवडली आव आवडो अगर न आवडो. जर तू मला अशा वेळी हटकलेस तर त्याच क्षणी मी तुला सोडून जाईन, सोडून मला वाट दिसेल तिकडे जाईन. राजाने विना संकोच ती अट मान्य केली व तिच्यासह राजमहालात परतला. आता राजाचा बहु बहुतेक वेळ तिच्याच संगतीत जात असे. वने उपवने न रम्य ठिकाणी प्रेमक्रीडा करण्यात काही वर्ष उलटून गेली. राजाही सु सर्व गुण संपन्न होता आणि ती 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 सुद्धा कामक्रीडेबद्दल तरबेज असल्यामुळे त्यांचा काळ मोठा आनंदात जा चालला होता. काही काळ गेल्यावर ती गर्भवती झाली व त्यावेळी एक वसू तिच्या पोटी पुत्ररूपाने जन्माला आला. जन्म होताच क्षणी तिने त्याला उचलून घेतले आणि गंगेमध्ये फेकून दिले.
याच गोष्टी दरवर्षी पुनरावृत्ती होत राहिली. ती सात वेळा सात मुलांचा असा अंत झाला. तेव्हा मात्र राजा चिंतित होऊन विचार करू लागला, हा प्रकार जर असाच चालू राहिला तर माझा वंश कसा वाढेल? या पुत्रघातकी स्त्रियेने सात पुत्र पाण्यात टाकले. आता मी जर हिला रोखले नाही तर ही असेच करीत राहणार. बरे अडविले तर अटीप्रमाणे ती मला सोडून निघून जाणार आणि पुन्हा स पुत्र होतील की नाही याची खात्री नाही. पुत्र होतील की नाही खात्री तरी काय? अशाच परिस्थितीत तिला पुन्हा दिवस राहिले व आठवा वसू पुत्ररूपाने जन्माला आला. जेव्हा त्यालाही उचलून ती नेऊ लागली तेव्हा तिला थांबवून राजाकडे गुडघे रा राजा तिच्याकडे गुडघे टेकून बसला आणि म्हणाला, हे सुंदरी, मी तुझा दास आहे. माझी विनंती ऐक. एवढा हा सुंदर पुत्र जिवंत राहू दे. अगे रूप गर्विते, तू माझे सात पुत्र मारलेस, पण या आठव्याला मात्र मारू नकोस. मी तुझ्या पाया पडतो. हे प्रिये, माझ्या वंशाचे रक्षण कर. तुझी कोणती इच्छा असेल ती मला सांग, मी ती पूर्ण करीन. पण निपुत्रिकाला गती नसते असे शास्त्र सांगते, म्हणून या आठव्या पुत्राची मला आशा आहे. एवढे राजाचे कळकळीचे बोलणे ऐकून ती निर्विकारपणे काही न बोलता निघाली. ते पाहून राजाला राग अनावर झाला व तो म्हणाला, हे महापापिणी, मी आता काय करू? तुला कसलीच भीती वाटत नाही, नरकाचीही नाही. तेव्हा असे वाटते की तू कुणाच्या कुणातरी पातक्याची कन्या कन्या असावीस. तुला मी निक्षून सांगतो, हा मुलगा इथेच राहील. मग तू राहा नाहीतर चालती हो. मला त्याची पर्वा नाही. त्यावर तो मुलगा हातात धरून ती संतापून बोलली, राजा, तू अट मोडली आहेस. मी आता या मुलाला घेऊन जाते. मी वनात त्याला वाढवीन. आता जे सांगते ते ऐकून घे. मी देवस्त्री गंगा आहे. काही दै दैवयोगाने मी तुझ्याकडे आले. महात्मा वसिष्ठांनी जेव्हा आठ वसूंना शाप दिला होता, ते सर्व मृत्युलोकी मानव देहात जन्माला येतील, तेव्हा त्या चिंतातूर वसूंनी मला विनंती केली की माझ्या पोटी त्यांना जन्म घेण्याची इच्छा आहे. त्यांना तसा वर दिल्यामुळे मी तुझी पत्नी होऊ होऊन आले. या कार्यासाठी त्यां त्यांचा जन्म झाला. त्यापैकी सात जण शापमुक्त झाले. आता आठवा मात्र दीर्घायुषी होईल. मी याला घेऊन जाते, पण पालन करते. हा तू तुझ्यापेक्षाही श्रेष्ठ होईल. मातेशिवाय पुत्र वाचणार नाही, म्हणून जिथे आपली भेट झाली होती तिथे मी याला घेऊन जाते व जेव्हा तरुण स्वयंपूर्ण होईल तेव्हा याला मी तुझ्या स्वाधीन करीन. एवढे सांगून गंगा तात्काळ अदृश्य झाली. राजा भयंकर दुःखी झाला. अंतःकरणाने घरी परतला. राजा पुन्हा राज्य करू लागला. बराच काळ गेल्यानंतर एका शिकारीसाठी तो बाहेर पडला.
हरिण, रानडुक्कर, गवे या यांची शिकार करीत तो गंगेच्या तीरावर आला. तिथे गंग नदीमध्ये पाणी फार कमी असल्यामुळे असल्याचे पाहून त्याला विचार पडला. थोडे पुढे गेल्यावर एक मुलगा धनुष्यातून नदीमध्ये पाणी मारताना त्याने पाहिला. त्याच्या बाणामुळे नदीचे पाणी अडले होते. त्या मुलाला पाहून राजाला तो कोण आहे ते ओळखता आले नाही. त्याने धनुर्विद्येतील कौशल्य, बाण सोडण्याचे चापल्य व मदनाप्रमाणे सुंदर रूप पाहून राजाने विचारले, बाळ, तू कुणाचा मुलगा मुलगा आहेस? पण बाण सोडण्यात एकाग्र झालेल्या त्या तरुणाने राजाच्या प्रश्नाचे काहीच उत्तर दिले नाही व तो एकाएकी दिनेस दिसेनासा झाला. तेव्हा राजाच्या मनात शंका आली की हा माझाच पुत्र असेल का? आता कुठे जावे आणि कुणाला विचारावे? तेव्हा त्याने गंगेलाच आवाहन केले. त्या क्षणी गंगा तिथे प्रकट झाली. तिला पाहून राजाने विचारले, गंगे, आता तू गुप्त झालेला बालक कोण आहे? तो गुप्त झालेला बालक कोण आहे? त्याला मला भेटव. गंगा म्हणाली, हे राजेंद्रा, हा आठवा वसू मी सांभाळला, तुझाच पुत्र आहे. आता मी त्याला तुझ्या स्वाधीन करते. हा मत महातपस्वी आहे. त्याप्रमाणे धनुर्वेदासकट सर्व वेदांचा अभ्यास आहे. तुझ्या कुळाची कीर्ती याच्यामुळे वाढेल. याचा सर्व विद्याभ्यास वसिष्ठांच्या आश्रमात झालेला असल्यामुळे तो सर्व विद्या कला यात निपुण आहे. किंबहुना हा तुझा पुत्र प्रति परशुरामच आहे असे समज. याला तुझ्याबरोबर ने आणि सुखी राहा. एवढे सांगून त्या मुलाचा हात राजाच्या हातात दिला आणि गंगा अदृश्य झाली. राजाला फार आनंद झाला. त्याला रा राजाने मिठीत घेऊन कुरवाळले व रथात बसवून घरी नेले. मग हस्तिनापूर पुरात मोठा उत्सव साजरा केला. ज्योतिषांना बोलावून शुभमुहूर्त केला. सर्व मंत्री व नगरजन यांना निमंत्रणे गेली दिली आणि मोठ्या थाटमाटाने त्याने गंगापुत्राला यु युवराज्याभिषेक केला. तो राजा मोठ्या सुखाने राहिला आणि हळूहळू गंगेची आठवण विसरला. सूत म्हणाले, गंगेचे मानवी शरीरातील अवतरण आणि वसूंना मिळालेला शाप तसेच गंगा गांगेयाची कथा ही अशी आहे. ही कथा जी जो श्रद्धापूर्वक ऐकेल तो पापमुक्त होईल, यात काही शंका नाही. ही कथा मी जशी व्यासांकडून ऐकली तशीच मी तुम तुम्हाला सांगितली. सर्व पापांचा नाश करणारा, कल्याणकारक, सौख्य देणारा असा हा इतिहास आहे. हे भागवत निरनिराळ्या कथांनी युक्त आहे. पुण्यकारक व व्यासविरचित पाच लक्षणांनी युक्त आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा प्रकारे आपण देवी भागवताचा हा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकणार आहोत आणि आता यूट्यूबची लिंक प उघडून तुम्ही पाहू शकता. रोज ऑडिओ ही डिलीट व्हायची किंवा ती प पाठवणं कठीण व्हायचं, पण यूट्यूबला मात्र आपला हा कायमस्वरूपी व्हिडिओ राहील. जेव्हा केव्हा आपल्याला पाहायचा आहे किंवा ऐकायचा आहे तेव्हा तुम्ही ऐकू शकता. श्रीराम समर्थ.